श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात धाराशिव जिल्ह्याचं वार्तापत्र.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि युवा प्रशिक्षण कार्यक्रमाच्या योजनेच्या अंमलबजावणीत धाराशिव जिल्हा राज्यात अव्वल. जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या प्रकल्पांचा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून आढावा आणि स्वातंत्र्य दिन जिल्ह्यात उत्साहात विविध कार्यक्रमांनी साजरा.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर देविदास पाठक यांनी पाठवलेली ही माहिती.
राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत धाराशिव जिल्हा राज्यात अव्वल स्थानी राहिला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत जिल्ह्यात 3,33,572 अर्जांना मंजुरी मिळाली असून त्यापैकी 1,39,000 लाभार्थी बहिणींना पहिल्या टप्प्याचे 3,000 रुपये वितरित करण्यात आले आहेत. जिल्ह्यानं 93.34% उद्दिष्ट पूर्ण करत पहिलं स्थान पटकावलं आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण कार्यक्रमात धाराशिव जिल्ह्यात 4,702 पात्र लाभार्थ्यांना नियुक्ती देण्यात जिल्हा प्रशासनाला यश मिळालं असून या योजनेतही जिल्हा राज्यात प्रथम स्थानी राहिला आहे. धाराशिव जिल्ह्यातल्या 3,95,583 शेतकऱ्यांना अनुदान देण्यासाठी ई पीक पाहणीची अट शिथिल करण्यात आली आहे. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी ही माहिती दिली. आकांक्षित जिल्हा कार्यक्रमांतर्गत धाराशिव जिल्हा देशात तिसऱ्या स्थानी राहिला असल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉ. सचिन ओंबासे यांनी दिली. नीती आयोगानं नुकत्याच जाहीर केलेल्या आकांक्षित जिल्हा कार्यक्रमांच्या यादीत धाराशिव जिल्ह्याचा मूलभूत सुविधा क्षेत्रात पहिला, आरोग्य आणि पोषण क्षेत्रात तिसरा, कृषी आणि जलस्रोत क्षेत्रात चौथा तर शिक्षण क्षेत्रात 104वा क्रमांक आहे. स्वातंत्र्य दिन जिल्ह्यात उत्साहात विविध कार्यक्रमांनी साजरा झाला. धाराशिव इथं मुख्य शासकीय ध्वजारोहण पालकमंत्री डॉ. तानाजी सावंत यांच्या हस्ते झालं. यावेळी केलेल्या भाषणात त्यांनी जिल्ह्यात राबवण्यात येत असलेल्या विविध योजनांची माहिती दिली. खरीप हंगाम 2023च्या दुष्काळात बाधित 1,22,000 शेतकऱ्यांना 145 कोटी 13 लाख रुपयांचा निधी त्यांच्या बँक खात्यात वितरित करण्यात आल्याचं सावंत यांनी सांगितलं. हर घर तिरंगा अभियान जिल्ह्यात उत्स्फूर्तपणे राबवण्यात आलं. परंडा इथं पालकमंत्री तानाजी सावंत यांच्या उपस्थितीत या अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी शाळेतले विद्यार्थी आणि उमेद महिला स्वयंसहायता गटातल्या महिलांनी तिरंगा रॅली काढून सामूहिक तिरंगा प्रतिज्ञा घेतली. तसंच गावातल्या माजी सैनिकांचा सत्कार करण्यात आला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धाराशिव जिल्ह्यात सुरू असलेल्या विविध प्रकल्पांचा आढावा घेतला. या बैठकीत जिल्ह्यातले चालू आणि प्रलंबित प्रकल्पांवर दूरगामी सकारात्मक परिणाम करणारे निर्णय घेण्यात आले असून यामुळे जिल्ह्याच्या अर्थकारणाला निश्चितच मोठी गती मिळणार असल्याची माहिती आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली. कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्प, निम्न तेरणा उपसा सिंचन प्रकल्प, कौडगाव इथल्या एमआयडीसीच्या माध्यमातून उभारण्यात येणारा तांत्रिक वस्त्र निर्मिती प्रकल्प, तुळजाभवानी मंदिर विकास आराखडा या सर्व महत्त्वाच्या विषयांवर या बैठकीत सर्वंकष चर्चा झाली. रोटरी डिस्ट्रिक्टच्या माध्यमातून वर्ष 2023-24 मध्ये उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल रोटरी क्लब ऑफ उस्मानाबादला 9 पारितोषिकं प्राप्त झाली आहेत. पारितोषिकं मिळाल्याबद्दल अध्यक्ष डॉ. श्रीराम जिंतूरकर आणि सचिव आनंद कुलकर्णी यांनी सर्वांचे आभार मानले. जिल्ह्यातल्या 10 बँकांविरुद्ध खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांना पीक कर्ज देताना कुचराई केल्याच्या आरोपाखाली गुन्हा दाखल झाला आहे. पालकमंत्री तानाजी सावंत यांनी दिलेल्या आदेशानुसार जिल्हाधिकारी डॉ. सचिन ओंबासे यांच्या सूचनेनुसार ही कारवाई करण्यात आली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ उपपरिसराच्या 20व्या वर्धापन दिनानिमित्त प्राचार्य वेदकुमार वेदालंकार यांना जीवन साधना पुरस्कार विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी आणि माजी कुलगुरू डॉक्टर माणिकराव साळुंखे यांच्या हस्ते समारंभपूर्वक प्रदान करण्यात आला. कुलगुरू फुलारी यांनी यावेळी बोलताना NIRF मूल्यमापनात देशातल्या राज्य विद्यापीठांमध्ये मराठवाडा विद्यापीठाचा 46वा क्रमांक आला असल्याची माहिती दिली. 3 ते 18 ऑक्टोबर या कालावधीत श्री तुळजाभवानी मातेचा शारदीय नवरात्र महोत्सव होणार आहे. ही यात्रा व्यवस्था उत्तम असण्यासह महोत्सवादरम्यान भाविकांची गैरसोय होणार नाही याची दक्षता यंत्रणांनी घ्यावी, असे निर्देश जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिले आहेत. या संदर्भातल्या आढावा बैठकीत ते बोलत होते. रस्ते, पाणीपुरवठा, वीज पुरवठा, स्वच्छता आदींसंदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी निर्देश दिले. सीमोल्लंघनावेळी काही जण मंदिरावर चढून पालखीवर पोत्यानं कुंकू उधळल्यानं गोंधळाची परिस्थिती निर्माण होते. त्यामुळे आता पालखीवर कुंकूऐवजी फुले उधळण्यात येणार आहेत. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या केंद्रीय संचार ब्युरो आणि धाराशिव इथल्या महिला आर्थिक विकास महामंडळाच्या वतीनं धाराशिव इथं राष्ट्रीय पोषण अभियान आणि आहारात भरडधान्यांचा समावेश या विषयावर मल्टीमीडिया प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. या प्रदर्शनात आरोग्य तपासणी, महिला बचत गटाकडून भरडधान्यापासून बनवण्यात आलेल्या आहार प्रात्यक्षिक स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. वाशी तालुक्यातल्या महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत पारगाव, पारा, तेरखेडा प्रभाग संघांतर्गत लखपती दिदी कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमात ज्या महिलांनी बचत गटामध्ये भाग घेऊन आपली आर्थिक स्थिती उंचावली आहे आणि बचत गटाच्या मदतीनं तिचं आर्थिक उत्पन्न हे वार्षिक 1 लाखापेक्षा जास्त झालं आहे, अशा महिलांना लखपती दिदी प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं.
धाराशिव जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते देविदास पाठक. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.